नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या Maha Nursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण B S C nursing total admission process दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती बघणार आहोत. अनेक विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सअप चॅनलला किंवा पर्सनल डी एम करून विचारलेले आहे की सर, आता आफ्टर Registration नंतर आता काय करायचं, यानंतरची प्रोसेस काय असणार आहे, कॅप राऊंड आणि कॉलेज कोड कसे अपलोड करायचे, नंतर ॲडमिशन प्रोसेस नक्की चालू केव्हा होणार आहे आणि आम्हाला प्रवेश एकंदरीत कोणत्या दिवशी होणार आहे, याबद्दल संपूर्ण माहिती या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओला फर्स्ट टाइम व्हिजिट करत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, because आम्ही महाराष्ट्रातील M H nursing C E T दोन हजार पंचवीस बाबत संपूर्ण माहिती आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत M H nursing C E T दोन हजार पंचवीस ची ॲडमिशन प्रोसेस. बघा, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की M H nursing C E T ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली असेल त्या विद्यार्थ्यांनी येत्या एकतीस जुलैपर्यंत कॅप registration फॉर्म भरलेला असेल आणि ज्या विद्यार्थ्यांनी कॅप registration फॉर्म भरलेला आहे त्यानंतर त्यांना पुढची प्रोसेस माहीत करण्यासाठी काय काय गोष्टी असतात त्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की M H nursing C E T हे कशासाठी आहे, तर एक सरकारी ॲडमिशन प्रोसेस आहे ज्यामध्ये तुम्ही जी एन एम आणि बी एस सी नर्सिंग या कोर्ससाठी प्रवेश घेऊ शकता. जी एन एम हा कोर्स तीन वर्षाचा नर्सिंग डिप्लोमा आहे आणि, आणि बी एस सी नर्सिंग ही चार वर्षाची डिग्री कोर्स आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण प्रवेश प्रक्रियेचा तक्ता एकंदरीत स्क्रीनवरती तुम्हाला शो होत असेल. बघा, जेव्हा तुम्ही CAP registration form fill up करता तेव्हा त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते, त्यानंतर display of provisional merit list होते, त्यानंतर display of final merit list होते, त्यानंतर display of category wise seat declaration होते, त्यानंतर कॅप राऊंडसाठी ऑनलाईन फॉर्म सुरुवात होता, त्यानंतर चॉईस फिलिंग होते आणि चॉईस फिलिंग नंतर तुम्हाला प्रोव्हिजनल अलॉटमेंट होते आणि तुम्ही जर प्रोव्हिजनल अलॉटमेंट ॲक्सेप्ट केली तर तुम्ही त्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. एकंदरीत विदिन the one मिनिटमध्ये तुम्हाला ओव्हरऑल प्रोसेस मी सांगितलेली आहे, परंतु यामध्ये तुम्हाला खूप काही शंका आलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे संपूर्ण ज्या स्टेप्स आहेत त्या स्टेपची संपूर्ण माहिती या पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिली M H nursing C E T दोन हजार पंचवीस ची पहिली प्रोसेस काय आहे तर ऑनलाईन registration फॉर कॅप. बघा, जर ज्या विद्यार्थ्यांनी सीईटी परीक्षा दिलेली आहे म्हणजे M H nursing C E T दिलेली आहे, तुम्हाला सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती कॅपसाठी वेगळी नोंदणी करावी लागते.
त्यामध्ये तुम्हाला काही शुल्क भरावे लागते. जर तुम्ही S C, S T, O B सीची कॅटेगरीचे आहे आणि ओपन कॅटेगरीचे आहे तर तुम्हाला आठशे ते हजार रुपये प्रति विद्यार्थी खर्च भरावा लागतो. त्यानंतर बघा, तुम्ही तुमचे C E T roll number, marks, वैयक्तिक माहिती, कोर्स निवड वगैरे भरता. त्यामध्ये तुम्हाला कोणकोणते कागदपत्र भरावे लागतात ते सुद्धा मी ओव्हरऑल माहिती देऊन देतो. कारण बघा, तुम्ही कागदपत्र भरलेले आहेत, प्रोसेस झालेली आहे, तरी सुद्धा तुम्हाला ओव्हरऑल डिस्क्रिप्शन किंवा माहिती असायलाच हवी. त्यामध्ये दहावी आणि बारावीचे मार्कशीट, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, सीईटीचं स्कोअर कार्ड, कास्ट सर्टिफिकेट जर तुम्ही एस सी, एस टी आणि या इत्यादी आरक्षित कॅटेगरीचे असाल तर. त्यानंतर बघा, डोमेसाईल सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट, त्यानंतर ओबीसी कॅन्डिडेटसाठी नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट आहे आणि त्यानंतर ई डब्ल्यू एस, नंतर डिफेन्स, पी डब्ल्यू डी आणि एन सी सी इत्यादी सर्टिफिकेट जर एखाद्या विद्यार्थ्याला लागू असेल तर तो विद्यार्थी ते भरू शकतो. तर एकंदरीत पहिल्या प्रोसेसमध्ये तुम्हाला कॅप Registration करावे लागते. त्यानंतर बघा, दुसरी जी प्रोसेस आहे मेन म्हणजे document verification online e scrutiny, म्हणजेच काय होते, कागदपत्रांची छाननी करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे ऑनलाईन कॅप Registration तुम्हाला एक नोटीस MH Nursing C E टीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पी डी एफ म्हणून आलेली होती, त्यामध्ये तुम्हाला सेकंड ऑप्शन दिलेलं होतं त्यांनी की जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी डेट आहे सेम ॲज it is एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. तर अशा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना जे ऑनलाईन स्क्रुनिटी सेंटर तुम्ही दिलेले आहे त्या डॉक्युमेंट व्हेरीफाय करतात. ठीक आहे, डॉक्युमेंट ठीक नसतील तर तुम्हाला डिफिशियन्सी किंवा डिस्क्रिपन्सी दाखवली जाते. जे उदाहरणार्थ एका कॅन्डिडेटने मला असा फोटो पाठवलेला होता, त्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट शो होत असेल की त्या विद्यार्थ्याचा I D क्रमांक आणि त्यानंतर त्यांनी सांगितलेले आहे की एक्स वाय झेड डॉक्युमेंट तुम्हाला परत अपलोड करायचे आहे कारण ते चुकीचे आहे किंवा ते त्यांना जो फॉर्मॅट लागतो त्या फॉर्मॅटनुसार नाही. तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, तर नक्कीच एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पर्टिक्युलर जे डॉक्युमेंट आहे ते परत री अपलोड केलेले असतील किंवा त्यामध्ये जर एखाद्या वेळी पी डी एफ हे कमी साईजचे असल्यामुळे ते प्रश्न दिसत नसतील तर परत तुम्ही योग्य त्या साईजचे ते पी डी एफ किंवा फोटो तुम्ही अपलोड केलेले असाल. तर ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट ठीक असतील तर त्यांना व्हेरिफिकेशन झाल्यावर तुमचा फॉर्म व्हेरीफाईड होतो आणि तुम्ही मेरिट लिस्टसाठी पात्र होता. तर एकंदरीत दुसरी जी प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ई स्क्रुनिटी, जे तुम्हाला कळली असेल. त्यानंतर बघा, M H nursing C E T दोन हजार पंचवीस ची तिसरी महत्वाची प्रोसेस आहे मेरिट लिस्ट पब्लिकेशन. बघा, जे काही M H nursing C E टीचा स्कोर तुमचा आहे, उदाहरणार्थ चाळीस पर्सेंटाईलच्या वर ते शंभर पर्सेंटाईलच्या आत, जे काही स्कोर असेल तुमचा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननुसार तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तयार केली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, येत्या चार ते पाच दिवसामध्ये नक्कीच तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अशा स्वरूपाची तुम्हाला M H nursing C E T दोन हजार पंचवीसच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला शो होऊन जाईल किंवा ऑफिशियल तुमच्या अकाउंटवरती सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. या चॅनलवरती सगळ्यात अगोदर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टची नोटिफिकेशन तुम्हाला पडून जाईल. तर नक्कीच तुम्ही बेल आयकॉनवरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी मला प्रश्न विचारलेले होते, सर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये सुद्धा आमच्या काही चुका झालेल्या आहे, उदाहरणार्थ नाव नोंदणी चुकलेली आहे किंवा कॅटेगरी मध्ये कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचे राहिलेले आहे किंवा इत्यादी एक्स वाय झेड काही पण चुका झालेल्या असतील तर घाबरून जाण्याचं कारण नाही. काही चुका असल्यास ग्रीव्हियन्स विंडो मधून तुम्हाला सुधारणा करता येईल. तर ते ग्रीव्हियन्स विंडो जेव्हा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागते त्यानंतर काही दिवसामध्ये एक किंवा दोन दिवसासाठी ग्रीव्हियन्स विंडो ओपन केल्या जाते आणि या विंडोमध्ये तुम्हाला तुमची तक्रार, तक्राराचा विषय, त्यानंतर किंवा काय तक्रार आहे त्याचा फोटो किंवा स्क्रीनशॉट तुम्हाला या चूज फाईलमध्ये अपलोड करायचा आहे आणि ग्रीव्हियन्स डिटेलमध्ये पूर्ण तक्रारीचा जो तपशील आहे किंवा मायना आहे तुम्हाला इथं अपलोड करायचा किंवा टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर तुम्ही सेंड ग्रीव्हियन्स करून तुमचे ज्या चुका आहे या सीईटी सेलकडे जातात आणि सीईटी सेल त्याच्यावरती पुन्हा स्क्रुटिनी करून ते प्रॉपर जी तुमची माहिती आहे ते पुन्हा तुमच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टनुसार तेथे अपलोड करते आणि तुमच्या चुका दुरुस्त करते. ठीक आहे. त्यानंतर बघा, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये चुका ज्या विद्यार्थ्यांच्या झालेल्या आहे आणि दुरुस्त झालेल्या आहे तर त्या अशा विद्यार्थ्यांची म्हणजे संपूर्ण M H nursing C E T दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांची फायनल मेरिट लिस्ट लागेल. आणि ही फायनल मेरिट लिस्ट अशा प्रकारची तुम्हाला स्क्रीनवरती जशी दिसत आहे, ही दोन हजार चोवीस ची फायनल मेरिट लिस्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, या वर्षी सुद्धा याच प्रकारची दोन हजार पंचवीस ला फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला ऍप्लिकेशन, तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे, विद्यार्थ्याचे नाव, त्यानंतर तुमची कॅटेगरी आणि तुमचे पर्सेंटाईल, ओव्हरऑल पर्सेंटाईल यामध्ये शो होत असेल. आता एकंदरीत ही झाली तुमची M H nursing C E T मधील मेरिट लिस्ट पब्लिकेशनची तिसरी महत्वाची प्रोसेस. बघा, अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न असा पडलेला आहे की सर, CAP Round कधी चालू होतील, चॉईस फिलिंग केव्हा चालू होतील किंवा आम्ही केव्हा कॉलेज कोड टाकू. तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा फायनल मेरिट लिस्ट लागेल त्यानंतर तुम्ही नक्कीच ऑप्शन फॉर्म भरू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, चौथी महत्वाची प्रोसेस आहे ऑप्शन फॉर्म किंवा चॉईस फिलिंग प्रोसेस. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित पाहिजे की या कॉलेजला मला ऍडमिशन घ्यायचं आहे, माझे पर्सेंटेज एवढे आहे तर मी या कॉलेजला ऍडमिशन घेऊ शकतो किंवा माझा नंबर तिथे लागू शकतो का.
तर अशा वेळी खूप विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आणि खूप सारे प्रॉब्लेम तयार होतात. तर याचं सोल्युशन देण्यासाठी आम्ही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील असणाऱ्या बी एस सी नर्सिंग कॉलेजबद्दल संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या लिंक्समध्ये असतील किंवा तुम्ही डायरेक्ट चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामध्ये प्लेलिस्टमध्ये जाऊन top B S C nursing college in all district किंवा B S C nursing college district wise अशी प्लेलिस्ट बनवलेली असेल. तुम्ही तिथं क्लिक करून तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तो व्हिडिओ क्लिक करून तुम्ही बघू शकता की जिल्ह्यामध्ये बी एस सी नर्सिंगचे कॉलेज कोणकोणते आहेत, त्यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशन काय काय आहे, तुम्ही तिथे ॲडमिशन घेऊ शकता का नाही आणि फॅसिलिटी कोणकोणत्या अवेलेबल आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. मध्ये परत येऊया. बघा, तुम्हाला कोणत्या कॉलेजला प्राधान्य द्यायचे आहे त्यासाठी ऑप्शन फॉर्म असतो. उदाहरणार्थ तुम्हाला चांगले पर्सेंटेज मिळालेले आहे तर तुम्ही government nursing college Mumbai, government nursing college Pune, Sambhajinagar, Nashik इत्यादी कॉलेज निवडू शकता. परंतु तुम्हाला कमी पर्सेंटेज असतील आणि कॅटेगरी तुमची टफ असेल तर नक्कीच तुम्ही चांगले प्रायव्हेट नर्सिंग कॉलेज सुद्धा निवडू शकता. आता चांगले नर्सिंग कॉलेज माहिती घेण्यासाठी तुम्हाला मी सांगले की प्लेलिस्ट तिथे अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला काही कॉलेजबद्दल माहिती हवी असेल नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या व्हॉट्सअप चॅनल ग्रुपला नक्की जॉईन व्हा. त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना फ्री काउन्सिलिंग अवेलेबल करून देतो. एकंदरीत तुम्हाला इथं कॅप राऊंडची प्रोसेस दिसत असेल की यामध्ये तुम्हाला कॉलेज कोड प्रविष्ट करावे लागतील, त्यानंतर तुमचा कॅप राऊंडसाठी पुढील सिलेक्शन होईल. तर त्यानंतर M H nursing C E T दोन हजार पंचवीस ची पाचवी महत्वाची प्रोसेस आहे सीट अलॉटमेंट. ठीक आहे, राऊंड वाईज एकंदरीत तुम्हाला माहित असायला हवे की M H nursing C E T मध्ये एकूण तीन प्रकारचे कॅप राऊंड असतात, कॅप राऊंड फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. आणि त्यानंतरचा एक राऊंड असतो इन्स्टिट्यूशनल राऊंड किंवा मॉपअप राऊंड किंवा त्याला स्पोर्ट राऊंड सुद्धा म्हटल्या जाते. तर एकंदरीत तुम्हाला तीन राऊंड मध्ये नंबर लागला पाहिजे, यानुसारच तुम्हाला कॉलेज कोड प्रविष्ट करायचे आहे, जेणेकरून तुमचा नंबर हमखास तिथे लागू शकेल. ती सीट अलॉटमेंट होते कशी, तर बघा सीट अलॉटमेंट मध्ये तुम्हाला माहित असायला हवं की आपण एखादं एक्झाम्पल घेऊया. एखाद्या विद्यार्थ्याचा सीईटी स्कोर आहे ऐंशी पर्सेंटाईल, त्यानंतर त्याची कॅटेगरी आहे ओबीसी आणि त्याने पुण्यामधील डीम नर्सिंग कॉलेजला प्रेफरन्स दिलेला आहे, तर नक्कीच त्याचा राऊंड फर्स्ट मध्ये अलॉटमेंट होऊन जाईल. आणि जर त्याचे सीईटी पर्सेंटाईल ऐंशी आहे आणि त्यानंतर कॅटेगरी ओबीसी आहे आणि प्रेफरन्स त्याने गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेजला दिलेला असेल तर त्याचं राऊंड फर्स्ट मध्ये सीट अलॉटमेंट होऊ शकणार नाही. कारण महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट कॉलेजची जी सीट आहे ती खूप कमी आहे आणि त्यामध्ये खूप कॉम्पिटिशन असते. अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच त्यांना जे कॉलेज कमी पर्सेंटेजमध्ये अलॉट होऊ शकते अशाच कॉलेज कोड त्यांनी त्यांच्या फॉर्ममध्ये फिलअप करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सीट अलॉटमेंटमध्ये जे काही कॉलेज त्या विद्यार्थ्याला अलॉट झालेलं असेल ते मेरिट लिस्ट ते सीईटी सेलवरती पब्लिश केल्या जाईल. त्यानंतर बघा, M H nursing C E T मधील सहावी महत्वाची प्रोसेस आहे ऍडमिशन कन्फर्मेशन किंवा रिपोर्टिंग. ही सगळ्यात आणि अत्यंत महत्वाची process M H nursing C E T मधली सहावी महत्वाची प्रोसेस आहे. यामध्ये तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती, जर तुम्हाला एखादी जागा अलॉट झालेली आहे, उदाहरणार्थ एक्स वाय झेड पुण्यातील नर्सिंग कॉलेज तुम्हाला अवेलेबल झालेलं आहे किंवा अलॉट झालेलं आहे, तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही नक्की त्याला ऍक्सेप्ट किंवा फ्रीज करू शकता. यामध्ये सुद्धा दोन ऑप्शन तुम्हाला इथं इमेजमध्ये दिसत असेल की एकतर तुम्ही त्याला फ्रीज करू शकता किंवा त्याला बेटरमेंट करू शकता, किंवा तिसरा ऑप्शन असते ऑटो फ्रीज. हे सध्या तुम्हाला सांगण्याचं काही काम नाहीये. त्यामध्ये दोनच महत्वाचे ऑप्शन आहे, फ्रीज आणि बेटरमेंट. बघा, फ्रीज म्हणजे काय, तर फ्रीज म्हणजे ऍक्सेप्ट, म्हणजे तुम्हाला त्या कॉलेजला ऍडमिशन घेणे आहे, आणि बेटरमेंट म्हणजे की तुम्हाला हे कॉलेज आवडलेलं नाही आणि तुम्ही पुढचे राऊंड खेळण्याची इच्छा आहे असं प्रदर्शित किंवा असं संकेत तुम्ही सीईटी सेलला देत आहे, तर त्यासाठी तुम्हाला बेटरमेंट करावं लागेल, जरी तुम्हाला एखादं कॉलेज अलॉटेड झालं आहे तरी सुद्धा. त्यानंतर बघा, जर तुम्ही फ्रीज ऑप्शन क्लिक केलं तर अलॉटेड कॉलेजमध्ये तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट आणि फीज भरून रिपोर्टिंग करावी लागते. प्रत्येक कॅटेगरीनुसार S C, S T, O B C आणि इतर कॅटेगरीनुसार तुम्हाला डी डी भरावा लागतो. डिमांड ड्राफ्ट असतो तो तुम्हाला पर्टिक्युलर कॅटेगरीसाठी पर्टिक्युलर अमाऊंट तुम्हाला पेड करावी लागते. त्यानंतर त्या कॉलेजला तुमचा प्रवेश निश्चित होतो आणि त्यांनी जे इन्स्ट्रक्शन दिलेले आहे त्यानुसार तुम्ही त्या कॉलेजला रेग्युलरली कॉलेज अटेंड करू शकता. जर आता प्रश्न आहे की ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट ऑप्शन चूज केलेला आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचा कॅप राऊंड फर्स्ट मध्ये नंबर लागलेला नाही, अशा विद्यार्थ्यांना घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण सीईटी सेलने दुसरे सुद्धा राऊंड दिलेले आहे. उदाहरणार्थ कॅप राऊंड सेकंड आणि थर्ड आणि लास्ट वन आहे मॉपअप किंवा इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंड. बघा, दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंड मध्ये सुद्धा तुम्हाला कॉलेज कोड प्रविष्ट करावे लागतील किंवा कॉलेज कोड तुम्हाला चेंज करता येतील आणि हे कॉलेज कोड चेंज केल्यानंतर परत कॅप राऊंड सेकंड आणि थर्डची जी लिस्ट लागेल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला कॉलेज अलॉटेड झालं असेल तर नक्की फ्रीज करा आणि नसेल तर तुम्ही बेटरमेंट ऑप्शन चूज करू शकता, परंतु तुम्हाला कॅप राऊंड तीन पर्यंतच करता येईल. त्यानंतर तुम्हाला मॉपअप राऊंडसाठी म्हणजे स्पॉट ऍडमिशनसाठी तुम्ही अवेलेबल राहू शकता. यामध्ये स्कॉलरशिप मिळण्याचे चान्सेस कमी असतात कारण हे ओपन मधून ऍडमिशन होते. बघा, ज्या विद्यार्थ्यांना चाळीस पर्सेंटाईल पन्नास पर्सेंटाईल कमी मार्क पडलेले आहेत आणि त्यांना बीएससी नर्सिंग कोर्ससाठी ऍडमिशन घेणे आहे तर नक्की अशा विद्यार्थ्यांनी मॅनेजमेंट कोट्या थ्रू ऍडमिशन घेणे गरजेचे आहे. तर तुम्हाला थोडी बेसिक माहिती सुद्धा असायला हवी की प्रत्येक कॉलेजचं फी स्ट्रक्चर हे वेगवेगळं आहे. एकंदरीत ओव्हरऑल माहिती मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे की मॅनेजमेंट कोट्यातून जर तुम्हाला ऍडमिशन घेणे आहे तर तुम्हाला डोनेशन सुद्धा पे करावं लागते.
प्रत्येक कॉलेजचं एक ते दीड लाख त्यापेक्षा जास्त सुद्धा मॅनेजमेंट डोनेशन असते आणि हे चार वर्षासाठी एकंदरीत तुम्हाला भरावे लागते. आणि यानंतर प्रत्येक वर्षाची जी फी आहे जे साठ हजारापासून तर एक लाखापर्यंत असू शकते, प्रत्येक कॉलेजच्या फी स्ट्रक्चरनुसार ते आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी जर तुम्हाला मॅनेजमेंट थ्रू ॲडमिशन घेणं असेल तर तुम्ही नक्की या प्रोसेसने फॉलो करू शकता. आणि जर तुम्हाला मॅनेजमेंट थ्रू ॲडमिशन घेणं आहे तर नक्की तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जुळा, तुम्हाला फ्री काउन्सिलिंग तिथं आम्ही प्रोव्हाइड करू. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी इथं सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना M H nursing C E T मध्ये कमी गुण मिळालेले आहे आणि त्यांची इच्छा नर्सिंग करायची आहे तर नक्की त्यांनी फ्री काउन्सिलिंग आमच्याशी जुळा, आमच्या व्हॉट्सअप चॅनलशी जुळा, लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि एकंदरीत मी तुम्हाला M H nursing C E T दोन हजार पंचवीसचं संपूर्ण जे प्रोसेस आहे ती पूर्ण मराठीमध्ये आणि संपूर्ण सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि व्हॉट्सअप चॅनलशी नक्की जुळा. आणि हा व्हिडिओ नक्की अशा विद्यार्थ्यांना शेअर करा ज्या विद्यार्थ्यांना M H nursing C E T दोन हजार पंचवीसची प्रोसेसची माहिती नाही किंवा त्यांना कळत नाही आहे. धन्यवाद.